माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार पंचमस्कंद आजपासून सुरू होत आहे. कथासार भाग 33वा अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा, आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. पंचमस्कंद सुरू. श्री शुकाचार्य म्हणाले, श्रीमद भागवताची कथा 7 दिवसात मुक्ती देणारी. अधिकारी वक्ता सावधान श्रोता असेल, श्रोता लक्षपूर्वक कथा ऐकेल तर संसारिक विषयाबद्दल हळूहळू अरुची, देवाविषयी रुची जागृत होईल. प्रभूबद्दल प्रेमभाव उत्पन्न झाला तरी कथा 7 दिवसात मुक्ती देते. भागवत ऐकूनही जर मुक्ती मिळाली नाही तर समजा की पूर्वचित्ती अप्सरा मनात अजूनही वास करीत आहे. पूर्वजन्मात ज्या विषयाचा उपभोग घेतला होता त्या विषयाची वासना अजूनही चित्तात वास करीत असते. तेच आहे पूर्वचित्ती अप्सरेचे स्वरूप. जीव ईश्वर यांच्या मिलनात वासना बाधारूप ठरत असते. माणसाने सुखदुःखाचा भोग घेऊन प्रारब्धाचा नाश तर करावाच, पण नवे प्रारब्ध उत्पन्न न करावे. माणूस ह्याच जन्मात पुढच्या जन्माची तयारी करीत असतो. म्हणून ज्ञानी जन संसर्ग दोषापासून दूर राहतात. परमहंस ऋषभदेव ज्ञानी, परमहंस भरत मुनी भगवत भक्त. ज्ञानी पुरुषांना वाटत असते की संसारिक प्रवृत्ती ज्ञाननिष्ठा भगवत भक्तीस बाधक असते. संसारिक प्रवृत्तीचा सहसा त्याग करू नका, पण त्यांना विवेकाने आवर घाला. ज्ञानी परमहंसाची अशी निष्ठा असते की जगात जे काही दिसते ते सर्व मिथ्या आहे. जग मिथ्या आहे असे मानल्याने वैराग्य उत्पन्न होत असते. जगाला सत्य मानल्याने मोह उत्पन्न होत असतो. जगात जे काही दिसते ते सर्व मिथ्या आहे, पण त्या सर्वांना पाहणारा आत्मा मात्र सत्य सुखरूप आहे. दृश्य विनाशी आणि फलरूप असल्यामुळे ज्ञानी आपली दृष्टी दृश्यात ठेवीत नाही. ज्ञानी लोक आपल्या मनाला दृश्यात रमू देत नाहीत, पण या सर्वांचा साक्षी जो परमात्मा त्यात आपली दृष्टी स्थिर करण्याचा प्रयत्न करीत असतात. मनाला आत्मरूपातून सत्ता मिळत असते. मनाची स्वतंत्र सत्ता नसते. आत्म्याची अनुज्ञा मिळाल्यानंतरच मन पापाला प्रवृत्त होत असते.
आत्मा मनाचा द्रष्टा साक्षी. मनाला पाप करण्याची कधी अनुमती देऊ नका. ऋषभदेव मनाला कधीही दृश्यात शिरू देत नव्हते. ते आपले मन ईश्वरात स्थिर ठेवीत असत. त्यामुळे त्यांचे मन प्रभूत विलीन होत असे आणि त्यांना सुखदुःखाचा स्पर्श होत नसे. झोपेत मन निर्विषय होत असते. झोपेत जसे मन निर्विषय असते तसेच जर ते जागृत अवस्थेत राहिले तर समजा की ती मुक्त अवस्थाच होय. सर्वच विषयातून मन हटवणे आवश्यक आहे. दृश्यातून मन मागे फिरले तर ते दृश्यात विलीन होत असते. मनाचा ईश्वरात लय झाला म्हणजे मुक्ती मिळत असते. ज्ञानी पुरुषांना संसार बाधक नसतो. ज्ञानी पुरुष स्वेच्छेने नव्हे तर अनिच्छेने प्रारब्धामुळे जीवन जगत असतात. भगवंताचे भक्त परमहंस ज्ञानी प्रारब्धामुळेच जिवंत असतात. या दोन्ही निष्ठा तशा पाहिल्या तरी एकच आहे, तरी पण त्यात भिन्नता, मार्ग भिन्न भिन्न आहे. ज्ञानी जगाला असत्य मानतात, भगवत भक्त जगाला सत्य मानतात. ज्ञानी भक्त दोघांचेही ध्येय एकच असते, पण साधन भिन्न भिन्न असते. ज्ञानी परमहंस जग मिथ्यारूप असे मानतात, तर भागवत परमहंस जग वासुदेव स्वरूप आहे असा अनुभव घेतात. भागवत परमहंस मानतात. वासुदेव सर्वमितीही भागवतातला अध्यायातला 7वा स्कंदातला 11वा श्लोक. भागवत परमहंस म्हणत असतात की जग मिथ्या नाही तर सत्य, वासुदेवमय. शंकराचार्य जगाला मिथ्या मानतात. या दोन निष्ठात शाब्दिक फरक आहे, तत्वता फरक नाही. जग असत्य, सर्वांचा द्रष्टा ईश्वर सत्य असे ज्ञानी समजतात. वैष्णव भागवत म्हणतात की हे जग ब्रह्माचे स्वरूप आहे. हे जग म्हणजे चित विलास होय. वेदांताचा विवर्तवाद तर वैष्णवाचा परिणामवाद म्हटला जातो. ज्ञान्यांचा विवर्तवाद म्हणतात. दुधाचे दही होते पण ते दही दूध नसते. भगवत भक्त म्हणतात की ईश्वरापासून जे जग निर्माण झाले ते दह्यासारखे नव्हे, सोन्यापासून बनवलेल्या दागिन्याप्रमाणे असते. सोन्याचा तुकडा सोनेच होतो. अंगठी बनवल्यानंतरही ते सोनेच असते. तुकड्यातील सोन्यात अंगठीतील सोन्यात काही फरक नाही. जग ब्रह्माचाच परिणाम म्हणून ते सत्य. शंकराचार्य म्हणतात की नामरूप मिथ्या आहे, इतर सर्व सत्य. माती सत्य, घट सत्य नव्हे, याप्रमाणे ते जग सत्य नव्हे. भगवत भक्त म्हणतात की ब्रह्मरूप जग सत्य. हे लोक जगाला ब्रह्मरूप मानून जगातील प्रत्येक पदार्थ ब्रह्मरूप असलेले पाहतात. जगातील सर्व पदार्थांवर प्रेम करता. ज्ञानी पुरुष जगाला मिथ्या मानून जगातील पदार्थांवर प्रेम करीत नाही, ते केवळ ईश्वरावर प्रेम करतात. विकार वासना नष्ट करतात. ते म्हणतात की शरीर विष्ठा मूत्राने भरलेली आहे.
या आधारावर ते देहाचा मोह सोडून परमात्म्यात लीन होत असतात. परंतु वैष्णवासाठी तर सारे जग ब्रह्मरूप असते. शिया राममय सब जग जाणे, करहु प्रणाम जोरी जुगपाणी. ज्ञानाची दृष्टी जर एखाद्या स्त्रीकडे गेली तर तो असे मानेल की ही तर हाडामासाची पुतळी की जी मलमूत्राने भरली, हिच्याशी माझे काय देणे घेणे, असा विचार करीतो ज्ञानी त्या स्त्रीपासून आपली दृष्टी मागे वळवेल. जर एखादा वैष्णव एखाद्या स्त्रीकडे पाहिल तर तो तिला साक्षात लक्ष्मी मानेल. ज्ञानी परमहंसाचा मार्ग साधारण गृहस्थासाठी काहीसा कठीणच. वैष्णवाचा मार्ग आमच्यासारख्या लोकांसाठी फार सोपा, सरळ. जग ब्रह्मरूप समजणे सोपे, जे डोळ्यांनी प्रत्यक्ष दिसते ते मिथ्या मानणे कठीण. समजा की स्त्री सुंदर, पण ज्ञानी म्हणेल की ती तर मलमूत्राने भरलेली पुतळी, म्हणून मनीच्यापासून मागे हटवा. सौंदर्य हे कल्पनेत आहे, सौंदर्य हे कल्पनेत आहे. ज्ञानी स्त्रीची उपेक्षा करीत असतो. जेव्हा केव्हा ज्ञानाला स्त्री दिसेल तेव्हा तो तिच्याकडे उपेक्षा दृष्टीने पाहतो, तिच्याकडे तिरस्काराने पाहतो. परंतु जर एखाद्या वैष्णवाला एखादी स्त्री दिसली, तिला लक्ष्मीदेवी समजून निर्विकारपणाने तिला वंदन करेल. वैष्णव स्त्रीकडे सन्मानच व सद्भावाच्या दृष्टीने पाहत असतो. कुणाही व्यक्तीकडे तिरस्काराने पाहण्यापेक्षा तिच्याकडे भगवत भावाने निर्विकार होऊन पाहणे, तिला वंदन करणे अधिक श्रेयकर. महाप्रभू म्हणता प्रत्येक पदार्थ श्रीकृष्णाचा अंश आहे, म्हणून हे जग सत्य असो. खंडन मंडनाच्या अशा संघर्षापासून दूर राहण्याचे योग्य, अन्यथा राग द्वेष वाढण्याचाच संभव जास्त. ज्ञानी परमहंस ज्ञानाने उपदेश करतात, तर भागवत परमहंस क्रियेने उपदेश करतात. जडभरताप्रमाणे त्याची प्रत्येक क्रिया उपदेशरूप होत असते. ज्ञानाचा उपदेश शाब्दिक असतो, तर भगवत भक्ताचा उपदेश आचरात्मक असतो. ऋषभदेव आदर्श ज्ञानी परमहंस आहे, तर जडभरत आदर्श भागवत परमहंस आहे. सर्वस्वाचा त्याग करून ऋषभदेव वेड्याप्रमाणे जगात भ्रमण करीत असतात. जडभरत सर्वाठाई ईश्वरभाव ठेवून सर्वांची सेवा करत असतात. जडभरत म्हणता मै सेवक सहचराचर रूप स्वामी भगवत. ऋषभदेवांना देहाध्यासच नव्हता, ते आदर्श ज्ञानी परमहंस होते. प्रथम त्यांची कथा येईल. ऋषभ अवतार ज्ञानाचा आदर्श स्थापित करण्यासाठी आहे. द्वितीय स्कंदात गुरुने साधन सांगितले, नंतर ज्ञानाचा उपदेश केला. ज्ञान जीवनात कसे उतरावे हे तृतीय चतुर्थ स्कंदाच्या सर्ग विसर्ग लीलेत दाखवले. आता प्रश्न असा आहे की ज्ञानाला कशा रीतीने स्थिर करावे? ज्ञानाला स्थिर करण्याची, स्थायी करण्याची रीत पंचमस्कंदाच्या स्थिती लीलेत दाखवली गेली. स्थिती म्हणजे प्रभूचा विजय.
सर्व चराचर प्रभूच्या मर्यादेत सत्तेत आहे. चला आता आपण बघूया ऋषभदेवाची कथा. ऋषभदेवाची कथा. राजा परीक्षिती आरंभी प्रश्न करतो, मनुपुत्र राजा प्रियव्रताला विवाह करण्याची इच्छा नव्हती, तरी त्याने विवाह का केला? गृहस्थ आश्रमात राहूनही त्याने सिद्धी कशी प्राप्त केली? कशा प्रकारे त्याची भगवान कृष्णात भक्ती दृढ झाली? शुकाचार्य कथा सांगत आहे. भक्ती साधनेस घर बाधक असते. घरात गृहस्थाला पक्षपात करावा लागतो. गृहस्थ सर्वाप्रती समभाव ठेवू शकत नाही. तो शत्रू, मित्र, चोर, शेठ यांना समभावाने पाहू शकत नाही. श्रीकृष्णाचा गृहस्थाश्रम असा होता की ते सर्वाप्रती समभाव ठेवू शकत होते. एकदा दुर्योधन त्यांना सहाय्य मागण्यास गेला. काही दिवसापूर्वी त्याने श्रीकृष्णाचा अपमान केला होता, तरी तो निर्लज्ज म्हणून कृष्णाला सहाय्याची विनंती करण्यास आला. सामान्य मनुष्य आपला अपमान विसरू शकत नाही, पण श्रीकृष्ण दुर्योधनाला सहाय्य करण्यास तयार झाले. अर्जुनही त्याचवेळी सहाय्य मागण्यास आला. दुर्योधन म्हणाला, मी अर्जुनाच्या पूर्वी आलो आहे, म्हणून मागच्याचा प्रथम अधिकार माझा, मागण्याचा प्रथम अधिकार माझा. श्रीकृष्ण म्हणाले, मी तर तुम्हा दोघांनाही सहाय्य करतो. एका पक्षाला माझी नारायणी सेना राहील, तर दुसऱ्या पक्षाला मी निशस्त्र राहील. दुर्योधनाने विचार केला की श्रीकृष्ण तर गोष्टीच सांगत राहील, मला तर युद्ध करायचे, केवळ गोष्टीचा मला काही उपयोग नाही. त्याने नारायणी सेना मागितली. अर्जुनाने श्रीकृष्णाला मागून घेतले. याप्रमाणे श्रीकृष्णाने दुर्योधन अर्जुन यांना समभावाने वागविले. श्रीकृष्ण गृहस्थाश्रमी नव्हते, तर आदर्श संन्यासी होते. गृहस्थाश्रमात भक्ती साधनेत कोणत्या ना कोणत्या अडचणी येतातच, म्हणून राजा प्रियव्रताने व्यवहारी जीवनाचा त्याग करण्याचे ठरविले. परमार्थात अभेदबुद्धी, व्यवहारात भेदबुद्धीचा वापर करावा लागतो. व्यवहार भेदभाव जागवीत असतो. भेदभाव असताना काम, क्रोध इत्यादी विकार उत्पन्न होत असतात. ज्ञानी पुरुष सर्वांना अभेदभावाने पाहत असतात. व्यवहार परमार्थ यांच्या ऐक्य करणे कठीण कर्म होय. भेदभावामुळे व्यवहारात वैर असमानता उत्पन्न होत असतात. म्हणून ज्ञानीजन सर्व प्रवृत्तींचा त्याग करून एकांतात भक्ती करीत असतात. प्रापंचिक घरात भक्ती घडत नसते, कारण अनेक विक्षेप उत्पन्न होत असतात. तुम्ही घर सोडून गंगातीरी जाऊ शकत नाही, म्हणून म्हणावे लागते की घरातच राहून भजन करा. जीव जेव्हा परमात्म्याचे एकरूप होत असतो तेव्हाच त्याला साक्षात्कार झाला म्हणून समजावे. एकांतात ईश्वराची आराधना करण्याने ते शक्य होते. प्रियव्रताला एकांतात आराधना करण्याची इच्छा झाली तेव्हा ब्रह्मदेवाने येऊन म्हटले, राजा, प्रारब्ध भोगावेच लागते. मी परमेश्वराच्या आज्ञेने प्रारब्ध भोगीत आहे. मलाही व्यवहार करण्याची इच्छा नाही. तुला सध्याच वनात जाण्याची आवश्यकता नाही. सावधपणाने प्रपंच कर. जितेंद्रिय तर घरात राहूनही ईश्वराची आराधना करू शकतो. जो जिनेंद्रिय नाही तो वनातही प्रमाद करू शकेल. स्त्रीपुत्रांचा त्याग करून वनात जाऊ नये भरताने येथे तेथेही संसार उत्पन्न केला आहे. भरत वनातही रस्ता चुकले. प्रल्हाद आणि दैत्यांच्या बरोबर राहून अनेक प्रकारचे कष्ट सहन केले. घरातच भक्ती साधना केली होती. गृहस्थासाठी गृहत्याग करणाऱ्या वनवाशासाठीही भागवताची कथा मार्गदर्शक आहे. असे नाही की घर सोडणाऱ्यालाच देव भेटत असतो. घरातील वातावरण भक्तीला प्रतिकूल असूनही प्रल्हादाने घरात राहूनच भक्ती साधना केली, भगवंताचे दर्शन घेतले. आपल्या जीवनाचे ध्येय निश्चित करणे अत्यंत आवश्यक आहे. ध्येयावर नजर ठेवूनच जीवनाचे व्यवहार चालले पाहिजेत. मानवाच्या जीवनाचे ध्येय आहे ईश्वर प्राप्ती. प्रल्हादाने प्रतिकूल परिस्थिती असतानाही भजन केले तर भरत घर हे भक्तीस बाधा आणणार आहे असे मानून गृहत्याग करूनही वनात भक्ती साधना करू शकला नाही. माणूस कुठे जावो, पंचविषय त्याच्यासोबत राहतीलच. घरात राहून भक्ती करायची असेल तर प्रल्हादाचा आदर्श समोर ठेवा. वनवासी होऊन भक्ती करायची असेल जडभरताचे जीवन दृष्टी समोर ठेवा. जीवनाच्या मागे 6 चोर लपले आहेत. बघा, 6 चोर कोणकोणते? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. या विकारांचा अंश जो होत नाही त्याला घर प्रपंच काही बाधा करू शकत नाही. गृहस्थ आश्रमात हा एक किल्ला आहे. प्रथम त्या किल्ल्यात राहूनच लढाई करावी उत्तम. हे 6 शत्रू तर वनातही सोबत राहून जीवाला त्रस्त करीत असतात. म्हणून त्या 6 शत्रूंचा पराक्रम करायचा असेल तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या विकारांना जिंकायचे. 6 शत्रूंना विजेता गृहस्थाश्रमी असूनही वनवासाप्रमाणेच विरक्त समजावा. गृहस्थाश्रमात राहून हा षड्रिपूचा नाश करणे सोपे. सुखी व्हायचे असेल तर वयाच्या 40च्या वर्षी प्रपंचातील व्यवहाराचा हळूहळू त्याग करू लागा. 91व्या वर्षी वनगमन करा. ब्रह्मदेव राजा प्रियव्रताला म्हणता, तू विवाह कर. विवाह केल्याविना विकार वासना नष्ट होत नाही. काही काळ संसारातील सुख भोगावे, नंतर भगवंताची आराधना करावी. व्यवहार करा, पण असा करा की पुनर्जन्माचे बीजरोपण न व्हावे. राग द्वेषरहित केला गेलेला व्यवहार मनुष्याला मुक्तिप्रद होतो. जीवनमुक्त पुरुषाला देहाभिमान नसतो, त्याला वासना नसतात, म्हणून त्याला दुसरा देह धारण करावा लागत नाही. आज्ञा मिळताच प्रियव्रताने लग्न केले. त्याला अनेक मुले झाले. प्रियव्रतानंतर अग्निप्रज्ञाने राज्य केले. ते तपश्चर्या करण्यासाठी वनात गेले. त्यांच्या तपात पूर्वीची वासना पूर्वचित्ती बाधा उत्पन्न करू लागले. चित्तात राहणारी पूर्वजन्माची वासना म्हणजेच पूर्वचित्ती होय. भोगलेल्या विषयी सुखाचे स्मरण, त्यामुळे मनात वास करणारी सूक्ष्म वासनाच पूर्वचित्ती होय. पूर्वीची वासना लवकर नष्ट होत नसते. इंद्रियांना मिळालेले सुख ती वारंवार मागत राहील. अशी वासना उत्पन्न झाली असता मनाला सांगावे लागेल की मना, तू आजपर्यंत इतके विषय सुख भोगलेस तरी तुझी तृप्ती झाली नाही का?
जोपर्यंत विषयांचे आकर्षण आहे तोपर्यंत विषय इच्छा नष्ट होत नाही. विषयांचे आकर्षण नष्ट झाल्यावरच विषय इच्छा नष्ट होत असते. पूर्वचित्ती सर्वांनाच त्रास देत असते. सांसारिक विषयात जोपर्यंत रुची असते तोपर्यंत हा जीव ज्ञानभक्तीच्या मार्गात प्रगती करू शकत नाही. पूर्वचित्तीचा अर्थ आहे पूर्वीचे संस्कार निवृत्त झाल्यावरही पूर्वीच्या वासनांचे स्मरण होत राहणे. राजा अग्निद्र पूर्वचित्तीत फसलेला होता. अग्निद्राच्या घरी नाभी जन्मला. नाभीच्या घरी पुत्र रूपाने ऋषभदेव जन्मले. ऋषभदेव ज्ञानाचे अवतार होते. ज्ञानी परमहंसाचे वर्तन व्यवहार कशा प्रकारे असते दाखविण्यासाठी भगवंताने ऋषभदेवाच्या रूपात अवतार धारण केला. ते जगाला ज्ञानी परमहंसाचा आदर्श दाखवू इच्छित होते. ऋषभचा अर्थ आहे सर्वश्रेष्ठ. ऋषभदेव वारंवार उपदेश करता की मानवी जीवन भोगासाठी नाही, तपश्चर्येसाठी आहे. तप करा, सर्वातच ईश्वर पहा. केवळ विषय सुखातच मानवी जीवनाचा व्यर्थ व्यय करू नका. ज्ञानी परमहंसाने जगात कसे वागावे, कसे राहावे दाखविण्यासाठी ऋषभदेवाने सर्व संग सर्वस्व यांचा त्याग केला. अनेक सिद्धी त्यांच्याजवळ आल्या, पण ते त्यात फसले नाही. गृहस्थाला धन काम सुखाचा त्याग करणे जितके कठीण, त्यापेक्षाही महात्म्यांना सिद्धीचा त्याग करणे अधिक कठीण. ऋषभदेव नग्नावस्थेत फिरत असता, उभ्या उभ्याच खात असता, भाजीपाल्याचा त्यांचा आहार न असे असे. कुणी मारले तर ते समजत असत की शरीरालाच मारले, मी तर शरीराहून वेगळा. ब्रह्मनिष्ठ आहे. सर्वांनाच कळते की आत्मा शरीरातून भिन्न, परंतु असा प्रत्यक्ष अनुभव फारच थोड्या व्यक्तींना येत असतो. श्रीफळ नारळातील खोबरे कवच नारळ वाटी दोन्ही भिन्न, पण जोवर आत पाणी असते तोवर ते खोबरे नारळ वाटीला सोडत नसते, चिकटलेले असते. त्याप्रमाणे जोपर्यंत माणसात विषयात रस वाटतो, विषयांची आसक्ती असते, तोपर्यंत त्याला शरीर व आत्मा यांच्या भिन्नतेचा अनुभव येत नसतो. शरीर आवरण आहे, आत्मा खोबरे आहे. विषय रस पाणी. संसारातील कोणत्याही वस्तूत जोपर्यंत गोडी वाटते तोपर्यंत शरीरातून आत्मा भिन्न असा अनुभव येत नसतो. शारीरिक उपभोगात आनंद नाही, आत्माच आनंद रूप आहे. नामरूपाचा मोह जोपर्यंत सुटत नसतो तोपर्यंत देह आत्मा यांची भिन्नता कळत नसते. उलट देहच मी आहे अशा देहाध्यास वाढत असतो. जगातील जड पदार्थाचे अतिस्नेह जडला तर जडाध्यासही वाढत असतो. वैराग्या वाचून ब्रह्मज्ञान स्थायी होत नसते. ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी करणारा जर धन प्रतिष्ठा यावर प्रेम करीत असेल तर तो ज्ञानी नव्हे. खरा ज्ञानी तर तोच होय की जो देवावर प्रेम करतो. ईश्वराशिवाय संसारातील जड पदार्थावर जर ममत्व असेल तो जीव शरीरावर भिन्न असलेल्या आत्म्याला पाहू शकत नाही.
ब्रह्मज्ञान झाल्यावरही जर संसारिक विषयाबद्दल मोह असेल तर त्याला ब्रह्मानंदाचा लाभ होत नसतो. ब्रह्मज्ञान झाल्यावर जर ईश्वरावर प्रेम असेल तरच ब्रह्मानंदाची प्राप्ती होत असते. ज्ञानी पुरुषाने जगातील कोणत्याही वस्तूवर ममत्व ठेवू नये, कोणत्याही वस्तूचा संग्रह करू नये. हा मनुष्य जन्म तप करण्यासाठी आहे. तप केल्याने अंतःकरण शुद्ध होत असते. अंतःकरण शुद्ध झाल्याने अनंत ब्रह्मसुखाची प्राप्ती होत असते. महापुरुषांची सेवा मुक्तीचे द्वार, तर कामी पुरुषांचा संग नरकाचे द्वार. या मृत्युरूप संसारात फसलेल्याचा जो उद्धार करू शकत नाही तो गुरु गुरु नव्हे, तो स्वजन स्वजन नव्हे, ते माता पिता माता पिता नव्हे. अर्थात तो मनुष्य गुरु स्वजन माता पिता होण्यास अपात्र असतो. योग वशिष्ठात ज्ञानाच्या 7 भूमिका सांगितल्या आहेत. कोणकोणत्या? शुभेच्छा, सुविचारणा, तनुमानसा, सत्वापत्ती, असक्ती, पदार्थ भाविने, तुर्ययोगा. शुभेच्छा आत्मकल्याणासाठी श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ गुरुला शरण जाऊन त्यांच्या उपदेशानुसार शास्त्रांचे अवलोकन अध्ययन करून आत्मविचार आत्मसाक्षात्काराची उत्कट इच्छा करण्यास शुभेच्छा होय. सुविचारणा सद्गुरूंच्या वचनाचा मोक्षशास्त्राचा वारंवार विचार करून चिंतन करणे म्हणजेच सुविचारणा होय. तनुमानसा श्रवण मनन निधी ध्यायाने शब्दादी पंचविषयाबद्दल जी नासक्ती निर्माण होत असते, विकल्प समाधीत अभ्यासाने बुद्धीला जी तनुता सूक्ष्मता प्राप्त होत असते तीच तनुमानसा होय. सत्वापत्ती वरील 3 भूमिकांपासून साक्षात्कारापर्यंतची स्थिती म्हणजेच निर्विकल्प समाधिरूप स्थिती. ही स्थितीच सत्वापत्ती होय. ज्ञानाच्या चौथ्या भूमिकेवर असलेल्या पुरुषाला ब्रह्मविदू म्हणतात. अससक्ती चित विषयक परमानंद नित्य परोक्ष अशा ब्रह्मभावनेचा साक्षात्कार रूप चमत्कार म्हणजेच असंसक्ती होय. या भूमिकेत अविद्या तिचे कार्य यांचा संबंध नसतो, म्हणून हिला असंसक्ती म्हणतात. पदार्थ भाविने पदार्थाची दृढ अप्रतिती म्हणजेच पदार्थ भाविने होय. 7 तुर्यका तीनही अवस्थेतून मुक्त होणे म्हणजे तुर्यका होय. ब्रह्माच्या ज्या अवस्थेत आत्मरूप अखंड अनुभवास येते ती तुर्यका होय. 7 भूमिकांपैकी पहिल्या 3 भूमिका साधन कोटीच्या आहेत, दुसऱ्या 4 ज्ञानकोटीच्या आहेत. 3 भूमिकापर्यंत सगुण ब्रह्माचे चिंतन करा. ज्ञानाच्या 5व्या भूमिकेपर्यंत पोहोचल्यावर जड चेतन ग्रंथी सोडून जाते, आत्मानुभव येऊ लागतो, आत्मा शरीरातून भिन्न होतो.
या भूमिकात साधक उत्तरोत्तर देहभान विसरू लागतो. शेवटी त्याला उन्मनावस्था प्राप्त होत असते. ऋषभदेवांना अशी अवस्था प्राप्त झाली होती. ज्ञानी जनही इंद्रियांना भीता, ते इंद्रियांचा विश्वास धरीत नाहीत. मनावर कधी विश्वास ठेवू नका. बोलण्याची इच्छाच होऊ नये म्हणून ऋषभदेव तोंडात दगड ठेवीत असत. तारुण्यातच वैराग्य प्राप्त न झाले, तसेच विषयांचा कंटाळा तर न आला तर देवाची भक्ती घडत नाही. विषयांविषयी जोपर्यंत वैराग्य उत्पन्न होत नाही तोपर्यंत भक्तीचा आरंभच होत नसतो. डोळ्यांना शक्ती देत असते मन, मनाला शक्ती देत असते बुद्धी, बुद्धीला शक्ती देत असते परमात्मा. डोळ्यासोबत जर मन नसेल तर वस्तू समोर असूनही दिसत नसते. ऋषभदेव कर्नाटकात आले, दावाग्नीत जाऊन बुजून प्रवेश केला. देह जळत नाही पण आत्मा अमर आहे अशी आत्मनिष्ठा तर परमहंसाची असते. ऋषभदेवांचे चरित्र सामान्य जनांना अनुकूलनीय नाही. ऋषभदेवांचे चरित्र सामान्य जनांना अनुकरणीय नाही. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात आपण भरतराजाची कथा बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमो.